हिंदू, आम्ही हिंदू नाही, आम्ही हिंदू नाही का?
लोक काय म्हणते, हॉटेल में खाना मस्जिद में खाना, ते चांगलं आहे उलट, मस्जिद मध्ये जागा भेटते. कशाचा हिंदू? हिंदू नाही. काय केलं त्या लालबागला? काय केलं आपल्या पोरांना? काय केलं लालबाग मध्ये?
नमस्कार मित्रांनो, लालबागच्या मंडळाच्या कार्यकर्त्यांचे कारनामे जे तुम्हाला माहितीच असतील ते काही अशा प्रकारे.
सर्व सकल मराठा समाज यांना अगदी तळमळीची विनंती आहे मित्रांनो, की आम्ही लालबागच्या राजासाठी दर्शनाला गेलो होतो, तर त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर हा भगवा गमजा पाहिला तर त्याने आम्हाला अशी वागणूक व्यवस्थित दिलेली नाही. अहो त्या ठिकाणी बिसलेरीची बाटली फ्री होती, तर हा गमजा पाहिल्यानंतर त्याने आम्हाला बिसलेरीची बाटली दिलेली नाही. तर सर्व मराठा समाजाला विनंती आहे किंवा जे बी आम्हाला पाठिंबा देणार आहे त्यांना प्रत्येकाला आपली विनंती आहे मित्रांनो की लालबागच्या राजाला तुम्ही जाऊ नका. अरे 7 ते 7 तास दर्शनाला लागते आणि आतमध्ये गेल्यावर त्यांनी काय केलं आता, तर आपण आंदोलन करायला मराठा समाज मुंबईत म्हणून अन्नछत्र त्यांनी बंद ठेवलंय का, म्हणजे ही भेदभाव चालू केलाय. हा गणपती फक्त श्रीमंत लोकांचा आहे का, आपल्या गरीबाचा नाही का?
हे नाही दाखवणार तुम्ही लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी काही बांधव गेले, त्यांना दर्शनाला येऊ दिलं झालं नाही.
लालबागच्या राजाचं मंडळ गणपतीच्या 10 दिवसाकरता एक अन्नछत्र चालवते, ज्यामध्ये सर्व गोरगरिबांना 10 दिवसाकरता अन्नदान दिलं जातं. ते आजपर्यंत कधी बंद राहिलेलं नाही, पण ते का बंद राहिलं आणि ते कशामुळे बंद राहिलं याचाही व्हिडिओ समोर आलेला आहे आणि तो ह्या माध्यमातून त्यांनी प्रदर्शित केलेला आहे की कशामुळे लालबागच्या मंडळाने ते अन्नछत्र जे कधी बंद राहिलं नव्हतं ते बंद ठेवलं.
पाऊल उचलू नका. मला तर अशी माहिती मिळाली आता एवढ्यात की ते बांधव आला होता एक, आता माझ्या नाही ओळखीचं ते कोण आहे, लालबागच्या गणपतीचं मंडळ हे गोरगरिबांसाठी जेवायला करत होतं. त्यांनी तिथं सांगितलं जणू आम्ही शाह साहेब आम्ही तुमच्या दर्शनाला आणतो लालबागच्या, पण मराठ्याला जे जेवण सुरू केलं ते बंद करा. अरे यार, ही काय नियत असते दर्शनाला जायची, देवा सुद्धा.
गोष्ट खरी आहे की लालबागच्या राजाचं मंडळ जे अन्नछत्र 10 दिवसाकरता चालवते ते आजपर्यंत म्हणजे जेव्हापासून त्यांनी चालू केलंय तर त्या दिवसापासून तर आतापर्यंत कधीच बंद राहिलेलं नाही आहे.
लालबागच्या राजाला तुम्ही जाऊन माहिती घ्या की आजपर्यंत कधीही जेवण तिथलं बंद झालेलं नाही. अंबानी काय भिकारी झाला नसता समजा आमच्या इथल्या बांधवांना जीव घातला असता. आणि सगळ्यात जास्त इथले हरामखोर मराठ्याचे आमचे नेते जे आमच्या भागामध्ये येत होते तिकडे येऊन नुसतं गाड्या वगैरे शूटिंग वगैरे करून इकडे यायचे. आज आमचा सगळा बांधव समाज इथं आलेला आहे मुंबईमध्ये. त्यांच्याच्याने एक बिसलरीची बॉटल पण देण्याची ताकद नाही त्यांची. त्यांना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही आम्हाला काहीतरी मागा, बघा आमच्याकडे नसली तरी तुम्ही तुमच्या नावाने स्कॅनर तयार करा, आम्ही तुम्हाला पैसे टाकू, आम्ही टाकू तुम्हाला पैसे. इतके नेते तिथले इतकी खाल्ली.
ज्या पद्धतीने लालबागच्या मंडळाकडून जी वागणूक दिली गेली मराठ्यांना म्हणा किंवा त्या आंदोलन करणाऱ्यांना म्हणा, त्याच पद्धतीच्या प्रतिक्रियाही बाहेर आल्या आणि तितक्याच रोषवादक त्या प्रतिक्रिया बाहेर आल्या.
मुंबई येथील लालबागचा राजा संस्थान त्या मादर चोदायनं तिथलं भोजनालय बंद केलंय. कारण का तर तिथं मोर्चाला आलेले मराठे तिथे येऊन जेवण करतील म्हणून. गणपतीला दोष नाही, कुठलाही गणपती, कुठल्याही श्रद्धा चांगलीच. पण हे बघा, SSST Shirdi Saibaba संस्थानच्या वतीनं आज मुंबईमध्ये नाश्ता पाकिट पार्सल झालेत, पण या लालबागच्या राजावाल्यानं तिथल्या संस्थांना तिथलं भोजनालय बंद केलंय. कारण का तर मराठे उपाशी राहून गावाकडे परतले पाहिजे म्हणून.
लालबागचा राजा गणपती मंडळाचं अन्नछत्र हे कधीच बंद नव्हतं, पण गरजवंत मराठीच्या टायमाला मुंबईमध्ये गेले त्यावेळेस मात्र त्यांचं अन्नछत्र बंद पडलं. मराठ्यांना काही कमी नाही पडलं. संपूर्ण महाराष्ट्रातून खाण्यापिण्याच्या गोष्टी आज मुंबईमध्ये पोहोच होत्या आणि रात्री पण पोहोच झालेल्या आहेत. पण मराठ्यांना एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्या टायमाला मराठ्यांना अन्न पाण्याची गरज पडली त्या टायमाला लालबागच्या राजा मंडळाने अन्नछत्र बंद केलं. गणपती बाप्पा कुणाच्या पण स्वप्नात जाऊन सांगत नाही आमच्या दानपेटीत 10,000 रुपये टाका, 5,000 रुपये टाका. इथून पुढे लालबागच्या राजाला हात जोडून नमस्कार करा, नतमस्तक व्हा, आपल्या सगळी गाराणी त्याला सांगा. पण एक गोष्ट मराठ्यांनी लक्षात ठेवा, आजपासून लालबागच्या राजाच्या दानपेटीत एकही रुपया दान म्हणून टाकायचा नाही. कारण तो टाकलेला एक ते एक 2-2 रुपये जे दान होतंय त्या गोष्टी कधीच गरजवंतांना मिळत नाही. याचं जिवंत उदाहरण त्यांनी आज दिलंय.
प्रस्थापित मराठा विरुद्ध गरजवंत मराठा हा लढा सुरू असतानाच श्रीमंत हिंदू विरुद्ध गरीब हिंदू हा लढाई, हा भेदभावही लोकांना पाहायला मिळाला.
काहीच नाही. लोक काय म्हणतात, हॉटेल नाही खाणार, मस्जिद नाही खाणार, ते चांगलं आहे उलट, मस्जिदमध्ये जागा भेटते. काय केलं त्या लालबागला? काय केलं आपल्या पोरांना? काय केलं लालबागमध्ये? हा एंट्री दिली का?
आपला असं हिंदू हिंदू देवताला येऊ
कशाला बोलू त्यांना? कशाचा हिंदू? हिंदू नाही रे, हिंदू इडा येत नाही, पाटील पहिले येतो. हिंदू नका सांगू इडा. हिंदू कोण आहे? सगळे म्हणजे टिक्का लावून करा त्यांची पूजा तुम्ही.
दर्शन करून दिलं ना आम्हाला.
हिंदू कोणाला म्हणत्या? कोणाला म्हणत्या तुम्ही? तुमच्यात आहे का गाणं कोणाला हिंदू म्हणा? हिंदू म्हणू नका. हे फक्त आपलं पाटील बोलायचं, आपली जात बोलायचं. आपल्या जातीपेक्षा मोठी जात कोणाची नाही. तीन आकडे आपले असेच वाहून गेले. हा तात्या, हे मला आवडत. बसून काहीच नाही, पण कोणाच्या नादी नाही लावून.
दाखवली पाहिजे तेव्हा ही सगळी ना
काहीच नाही, काहीच नाही. कुत्रे माजून गेले, तीन पिढ्याचे कमून बसले. काय?
तेव्हा ही सगळी नमणार नाही.
हा.
लोकांचा हा जो राग आहे आणि हा जो रोष आहे हा लालबागच्या मंडळाने हलक्यात घेता कामा नये आणि त्यांच्याकडनं पुढच्या वर्षी सुधारणेचीच अपेक्षा केली जाऊ शकते. ते म्हणतात ना, कर्माच्या फळाची शिक्षा इथेच मिळते. यावर्षी लालबागच्या राजाच्या विसर्जनालाही खूप मोठा प्रॉब्लेम आला आणि खूप मोठ्या लालबागच्या राजाच्या विसर्जनालाही खूप मोठ्या समस्येला सामोरं जावं लागलं. त्यातच एक लक्षवेधी गोष्ट म्हणजे की जे वर्षानुवर्ष लालबागच्या राजाचं विसर्जन करत आलेलं वाडकर कुटुंब, नाखवा कुटुंब, आमचे कोळी बांधव, त्यांचा हा मान काढून घेण्यात आला आणि गुजरातच्या एका कंपनीला देण्यात आला.
त्यामुळे हे विसर्जन जवळजवळ 30 तासाच्या जास्त हे वेळ थांबून राहिलं. लालबागचा राजा 30 तासापेक्षा जास्त चौपाटीवरती उभा होता आणि हे कर्माचं फळ म्हणा किंवा ज्या पद्धतीने लोकांना वागणूक दिली गेली त्याचं फळ म्हणा, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया बाहेर आल्यात. आणि त्यामुळेच कदाचित असं म्हटलं जातं आहे की अशी शंका व्यक्त केली जाते की हे सर्व फक्त याच्यामुळे झालं की ज्या पद्धतीने त्यांनी लोकांना वागणूक दिली किंवा ज्या पद्धतीने वाडकर कुटुंब, नाकवा कुटुंब याचा मान काढून घेण्यात आला, त्याच्यामुळे कदाचित ते झालेलं असावं, अशा शंका व्यक्त केल्या आहेत. ते वैज्ञानिक कारण असे दिले गेले की भरती ओटी आली नव्हती, पण नाकवा कुटुंबाचं असं म्हणणं आहे, वाडकर कुटुंबाचं असं म्हणणं आहे की ज्या गुजरातचा ताफा आहे, जो गुजरातचा ताफा गुजरातला जो कॉन्ट्रॅक्ट दिला गेला आहे त्यांचं हे गणित चुकलं आणि त्यामुळे विसर्जनाला लेट झालं. मंदिराच्या आतमध्ये प्रस्थापित असलेली देवाची मूर्ती आणि मंदिराच्या बाहेर उभा असलेला देवाचा एखादी भक्त, ज्याला असं वाटतं की मंदिरात गेल्यानंतर दर्शन घेतल्यानंतर त्याला त्याच्या समस्याचं समाधान होईल किंवा त्याला सुखशांती लाभेल, पण या दोघांच्या मध्यभागी कारण नसताना उभा असलेला दलाल, या दलालामुळेही पूर्वीपासून जात धर्म याच्यावरती खूप मोठं लांछन लागलेलं आहे आणि आजही या दलालीमुळेच धर्म आणि देव या दोघांवरती लांछन लागतंय.